अरे वा, मस्त झाली कारल्याची भाजी, मस्त स्वाद यायला आहे. तर जे कारल्याची भाजी खात नाही, ज्यांना आवडत नाही, ते पण अशा पद्धतीने केल्यावर खूप आवडीनं खातील. तर चला तर म्हणजे कशी वाटली आमची कारल्याच्या भाजीची आजची रेसिपी, आवडल्यास आम्हाला जरूर कमेंट करून सांगा.
रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला तर आज सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली. तर चला म्हणलं आज स्वयंपाकामध्ये सकाळी कारल्याची भाजी बनवायची. तर मार्केटहून छान अशी ताजी ताजी कारले आणली होते अर्धा किलो. तर मला तीन चार कारल्याची आज भाजी बनवली वेगळ्या पद्धतीनं. तसं तर मी गेल्या वर्षी तुमच्याशी व्हिडिओ कारल्याच्या भाजीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. अशी काळ्या मसाल्याची मस्त केली होती. तर यावेळेस म्हणलं थोडीशी वेगळी करावं. तसं तर कारल्याची खूप भाजी करण्याचे नमुने आहेत. तर म्हणलं चला आपण आज म्हणलं आपण खारवांगं करतो ना तशा पद्धतीनं म्हणलं आज आपण कारलं बनवू म्हणलं. तर त्यासाठी पहा मी चार चांगले लांब लांब कारले घेतलेले आहेत आणि हे कसे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले, नंतर नाही धुवायचे, कट करायच्या अगोदर धुवून घ्यायचे. तर कारले कुठले पण जमतात, हिरवे कारले असतात ते पण जमतात, हे असे पांढरे पण जमतात, कुठलेही कारले जमतात भाजीला. तर ह्या पायी असे मागचे पुढचं कट केलं आणि एक तीन चार बोटाच्या अंतरानं असे तुकडे करून घेतले पहा कारल्याचे. तर अशा चकल्या पिकल्या नाही केल्या, आपण फोडी करून पण भाजी करू शकतो, पुन्हा वांग्यासारखी काप करून पण भाजी करू शकतो. जशी पाहिजे तशी कुठल्या पण पद्धतीची आपण भाजी करून खाऊ शकतो कारल्याची. तर मग पहा मी असे तीन तीन चार चार बोटं अंतराचे कट केले कारल्याचे तुकडे आणि त्याच्यानंतर त्याच्यामधलं बी असतं ना ते पूर्ण बी त्याच्यामधलं काढून घेणार आहे मी. तर पहा असं चाकून मधलं बी काढून घ्यायचं. तर त्याला असं फक्त गोल गोल गोलच फक्त मध्ये असं कट नाही करायचं आजूबाजूनी. तर पहा हे असे प्रत्येक तुकडं कट केल्याचे असं मधून काढून घ्यायचं. पहा बी बी नाही ठेवायचं बिलकुल, तर कारण आपल्या त्यामध्ये मसाला घालायचा नाही, त्यामुळे हे बी काढून घ्यायचे. तर पाहिजे असं थोडंसं चाकून. तर अशा पद्धतीनं मी पूर्ण जे कारले कट केले करणार आहेत ना चार कारले, तर त्या सगळ्या कारल्याचं असं कट करून घेणार आहे. आणि जे मधले बी आहेत ना काढलेले ते पण फेकून द्यायचे नाही, वाया घालायचे, ते पण आपल्याला भाजीसाठी उपयोग येणार म्हणून मी ते ते जागेवर ठेवलेले आहेत बाजूला सारून. तर पहा मला काय झालं आता मी त्यांना काढायला चाकून मधलं बी पण थोडंसं चांगलं व्यवस्थित निघणं झालं, तर म्हणून आपण बटाटा खिसाचं जे कटर असतं ना त्या कटरनं बघा म्हणून पहा किती छान निघाले. या पहा मस्त असं बिलकुल मध्ये राहणार झालं तर बी पहा असं मस्त असं पूर्ण पांढरं बी सगळं त्यानं छान निघू लागलं असं. तर पहा याच्या सहाय्यानेच पूर्ण काढून घेतलं. तर पहा अशा पद्धतीनं पूर्ण कारल्याचं मी असे काढून घेतलेले. आणि हे पण आता साईडला राहू द्यायचं मागं बाजूला, ह्याचं पण आपल्याला उपयोग येणार आहेत हे पण. तर आता काय हे जे कारले आहेत ना तर हे आपण काय करणार आहे, मस्त असं चांगलं वाफून घेणार आहे. आणि तसं नाही का मंडळी, आता इकडं दोन दिवसाला रात्रंदिवस पाऊस सुरू आहे. पहा हे पहा अंगण ओलं चालूच आहे पाऊस, बारीक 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 चालू आहे, जास्त मोठा बारीक नाही. आणि आभाळ पण किती भरले पहा. आणि खरं तर नाही का मला चुलीवर लाकडाच्या शेगडीवरच आज कारल्याची भाजी मस्त बनवायची ती, पण पहा अंगणामध्ये असं पाऊस त्यानं त्यामुळं ते शेगडी पेटवायला ह्याला बाहेर अंगणामध्ये हेच नाही आपलं ओल्यामध्ये. तर चला म्हणलं आज चुलीवरची भाजी कॅन्सल. मग आम्ही काय केलं, गॅसवर भाजी करायचं ठरवलं. तर पहा हे मातीचे खापराची कढई आहे. तर हे काय केलं मी एक तांबे दीड तांब्या पाणी टाकलेले या कढईमध्ये आपल्याला कारले वापरून घ्यायचेत ना, तर छानपैकी त्याला उकळी येऊ द्यायची त्या पाण्याला. आणि त्या स्टीलची चाळणी ठेवून, तर पाहिजे चाळणी काळी कशाने झाली तर श भुईमुगाच्या शेंगाच्या सीझनमध्ये शेंगा आम्ही घेतले की अशा या चाळणीत भाजतो, त्यामुळे चाळणी अशी आतून बाहेरून काळी झालेली आहे, स्वच्छ आहे पण. तर पाहता त्या पाण्याला पण छानपैकी अशी उकळा फुटला आहे. त्यावर आता ही स्टीलची चाळणी मांडली मांडली आणि त्यावर काय केलं मी जे कट केलेले कारले आहेत ना मधून सगळं काढलेलं असे मस्त, तर ते पूर्ण चाळणीमध्ये असे एक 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 करून पहा चाळणीच्या छिद्रातून कशी वाफ येईल वरती, तर मस्त असे कारले वाफून निघतात पहा याच्यामध्ये. तर हे पहा पूर्ण असे चा सगळे अशा चाळणीमध्ये मस्त मांडलेले आहेत. आणि वरतून एक ताट चांगलं गच्च झाकून घ्यायचं आणि एक पाच दहा मिनटं असं मध्यम गॅसवर छान असं ठेवायचं. ते मस्तपैकी कारले वाफून निघतात. तोपर्यंत मी इकडं काय केले, कारले वाफेपर्यंत दुसरी कढई स्टीलची ठेवलेली आणि तिकडं आपल्याला जे कच्चा मसाला मी घालणार आहे कारल्याच्या भाजीला खडे मसाले, तर त्यासाठी मी पूर्ण मसाले घ्यायले एक एक. तर ह्या पाहिजे अगोदर मी काय केलेले हे शहाजिरे शहाजिरे आहेत बघा. त्यानंतर काय केलेले थोडेसे धने घेतलेले, पुन्हा थोडेसे तीळ घेतले, पोहे खायचे मोठे चमचे एक एक घेतलेले. आणि त्यानंतर ह्या पाहिजे पूर्ण धने, तीळ, शहाजिरे, जिरं हे असं सगळं घेतलं, भाजलं, बाजूला काढलं. आणि त्यानंतर खडे मसाले पा दालचिनी थोडीशी, मिरे दोन चार, विलायच्या दोन तीन, मसाला विलायची एक, पुन्हा ते असे बाकीचे सगळे जे काय आहेत ना ते खडे मसाले घेतलेले आहेत. आणि ते पण थोडेसे गरम केलेले आहेत, कारण सरदलेपणा जातो त्यातून. आणि दगडफूल पण त्यात घेतलेले. आणि ह्या पाही मागून हे शहाजिरे घेतले मागून, आणि थोडेसे एक छोटे अर्धे वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक अर्धी वाटी खोबरं बारीक केलेली खोबऱ्याची पेस्ट होती ती पण घेतलेली. आता हे पण चांगलं भाजून घ्यायचं, तेल बिलकुल नाही टाकायचं याच्यात पण. पाहिजे भाजून घ्यायचं. ह्याच्यात दोन तेजपत्त्याचे पानं पण घातलेली आहेत. तर पाय पूर्ण भाजून आता हे पण ताटामध्ये, ज्या ताटामध्ये आपण ते सारण काढलं ना धने हे ते, तर त्या ताटामध्ये हे पण काढून घ्यायचं. आणि आता ह्या कढईमध्ये काय करायचं, त्याच कढईमध्ये गरम कढईमध्ये थोडंसं एक चा चांगले एक दोन चमचे तेल घालायचं. तर पहा इकडं कारले पाहिले मी मधून मधून ते भाजता भाजता, तर पहा मस्त एक पन्नास साठ टक्के नरम झालेले आहेत कारले बा, मस्त की वाफेनं नरम झालेले आहेत. पहा पाणी किती उकळायले खालचं. तर आता हे काय करायचं, गॅस बंद करून हे बाजूला कारले थंड व्हायला करायला ठेवून द्यायचे.
हे पहा मस्त. तर तोपर्यंत इकडे काय केलं, त्याच कढईमध्ये आपण एक चांगलं भाजीची पळी ते छोटी ती पळीभर तेल टाकलेले आणि आपण जे कारल्याच्या मध्ये जे कट होते ना फोडी ती बी हे बाकीचा मधला गाभा, तर ह्या पहा हे त्या तेलामध्ये काय करायचं फ्राय करायचं. हे पण बिलकुल वाया जात नाही. तर पहा मस्तपैकी असं लालसा ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं तेलामधून. आणि हे फ्राय करून घ्यायचं आणि काय करायचं आहे मग हे बाजूला काढून घ्यायचं फ्राय करून. तर मी काय करणार आज हे खडे मसाले ते सारण सगळं धने ते शेंगदाणे हे जे भाजलेले आहेत ना तर पूर्ण हे सगळं काय करणार मी आज पाट्यावर आपला दगडी पाट असतो ना त्यावर मी आज खसखस असं वाटून त्याची भाजी बनवणार आहे मी. तर बिलकुल मिक्सरमधून नाही काढणार, कशांना मला आज आपल्याला पाटाच्या वाटणाची भाजी करायची. तर कोरडं होतं म्हणून त्यात थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे, शिंतोडे टाकले आणि पावसाळ्यात पाणी थोडं टाकलं म्हणून छान बारीक व्हायले मस्त. आणि ती जे कारल्याचं बीज होतं ना मधलं गाभरा ते पण त्यात मिक्स केलेले आहे. त्या का पूर्ण छान मस्तपैकी झालेले वाटण. आणि आता थोडासा पाटा पण धुवून मी त्याच्यात पाणी घेणार आहे निरपून. तर मस्त पहा खसखस पाटावर छानपैकी वाटण तयार झालेले. आणि अशा पाटाच्या वाटणाची भाजी पण खूप खूप मस्त असे खमंग होते बा, टेस्टी. तर पाय वाटण केलं. आता त्याच्यामध्ये काय केलं मी बिलकुल तिखट कुठल्या टाकणार नाही, कारण आपण गरम मसाला जे खडे मसाले हे सगळे टाकले ना, फक्त हळद आणि चवीपुरतं मीठ घातलेलं याच्यामध्ये. तर आता हे काय करायचं तर थोडंसं आपण जे कारले वाफून घेतलेले आहेत ना ते कारले पण तोपर्यंत थंड झाले असतील तर त्या कारल्यामध्ये पाहिजे असा पूर्ण मसाला ओला असा भरून घ्यायचा, चांगलं असा कुच हे करून घ्यायचा, असा दाबून दाबून मसाला भरायचा प्रत्येक कारल्यामध्ये कट केले तुकड्यामध्ये. हे पाहिजे असे पूर्ण दा घालून घ्यायचा मसाला आत, कारण हे पन्नास साठ टक्के नरम झालेले आहेत, शिजलेत मस्त वाफेनं. तर पहा इकून इकून असं फोगर पूर्ण भरून घ्यायचं असं पूर्ण पा कारले हे पहा भरून झाले. आता इकडं कढई त्याच कढईत तेल टाकले फोडणीसाठी आणि त्यात लसूण अद्रकची कुटलेली पेस्ट ती पण त्यात घातलेली. आता ती पेस्ट चांगली परतली तर काय केले त्याच्यातच आपण जे कारले मसाला भरलेले आहे ना तर ते पण त्यात घातले, कारण आपण तिकडं आपलं आपण खारवांग कसं करतो ना तशा पद्धतीनं कारलं बनवायले मी. तर पाय असं पूर्ण त्या फोडणीमध्ये ठेवायचं, एकदम असं कमी गॅसवर ठेवायचं हे पहा असं. आणि आता जो मसाला भरून जो उरलेला मसाला असतो ना तो उरलेला मसाला नंतर एक वाफ दिल्याच्या नंतर मी त्यात मिक्स करणार आहे. त्यात ताट झाकलं होतं तर पाच पाच मिनिटांनी ताट काढलं, त्या पहा मस्त खालची बाजू अशी कारल्याची वाफून निघाली पहा किती छान नरम झाले राहिले सगळी ती पण. आता हे जो मसाला राहिला ना ते आता याच्यामध्ये वरती टाकून द्यायचं, मिक्स करायचं आता या असा छानपैकी. आणि एकदम कमी गॅसवर पुन्हा. आणि वरच्या ताटात थोडंसं गरम पाणी ठेवलं होतं, पाच मिनिटांनी ते पाणी नाही मध्ये टाकलं बिलकुल कारल्यामध्ये बाजूलाच काढलेले. तर पहा त्या कारल्या पाण्याची अशी खाली ताटाला वाफ असते ना त्या वाफेने पहा कारलं पुन्हा एकदम असं मस्त झालेलं पहा छानपैकी शिजून निघलेले.
तर पहा असं छानपैकी झाले. हे पहा एकदम नरम झालेले. तर तयार झाली पहा ही भाजी कारल्याची आणि एकदम असा स्वाद यायला मस्त खमंग असा छान मस्त असं म्हणजे आपल्या खारा वांगा टाईपच झालेलं आपलं पण कारल्याची भाजी मस्त. आणि कलर पण किती छान आलेला आहे पहा मंडळी. झाली आपली भाजी तयार.
चला तर मंडळी, झाली मस्त कारल्याची भाजी तयार. आपण गेल्या वर्षी पण याचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला होता काळ्या मसाल्याची भाजी. तर चला म्हणलं यावर्षी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवावं. तर मी काय केलेलं, अशी कारले गोल चिरून मधले बिया अगोदर बाजूला काढले आणि नंतर वाटणा तेलामध्ये फ्राय करून वाटणात वाटून हे पण बी पण आपण भाजीला घातलेले आहेत. आणि आपण खारं वांगं कसं बनवतो तशा पद्धतीने बनवले. खूप छान असे बिलकुल कडू नाही झाली, काही नाही, एकदम मस्त झालेले. आणि खरं तर आज बाहेर चुलीवर किंवा लाकडाच्या शेगडीवर बनवायची होती, पण आभाळ खूप आल्याने रात्रभर पाऊस सुरू आहे बघा बाहेर. तर अंगणामध्ये चुलीला बिलकुल अशी जागा नाही, पूर्ण ओलं झालेलं आहे. तर चला म्हणलं आता आपण आज गॅसवरच बनवू. तर खूप छान अशी दगडाचं खसखस वाटण वाटून तयार केलेली कारल्याची भाजी चवीला खूप भारी झाली. तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. तुम्हाला असे नवीन व्हिडिओ दाखवायचा मी प्रयत्न करू. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.